नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयाच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. सगळ्यांची विकेट अगोदरच पडले. जे खरे शिवसैनिक तिकडे राहिलेत त्यांना आता खरी ShivSena कळाले, त्यामुळे ते आता इकडे येत आहेत. कोकणातून आता उबाठा साफ झाले, अशी घणाघाती टीका शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी ठाकरे गटावर केली. आज कोल्हापुरात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
नाही, तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून कोणाला फलंदाज समजता मला माहीत नाही. सगळ्यांची विकेट अगोदरच उडलेली आहे. आता कुठल्या अर्थाने तुम्हाला ते फलंदाज दिसतात मला माहीत नाही. सगळे आऊट झालेले आहेत आणि जे आता खरे शिवसैनिक जे तिकडे राहिलेत त्यांना आता खरी ShivSena कळलेली आहे. बाळासाहेबांचे विचार कोण फॉलो करतो, बाळासाहेबांचे विचार काय होते आणि उद्धव ठाकरे काय करतायत हा आता फरक कळल्यामुळे जे आता खरे शिवसैनिक तिकडे होते त्यांना आता खरी ShivSena कळल्यामुळे ते आता इकडे येत आहेत. कोकणातून आता उबाठा ही साफ झालेली आहे. त्यांच्याकडे आता लोणच्याला पण आता उरलेली नाही त्यांची संघटना. उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं, पण ते अजून ते घमेंड आहे त्यांना, ते अजून हवेत आहेत, त्यांना माहीत नाही की जमीन खालून सरकलेली आहे. येणाऱ्या काळात तरी त्यांना अक्कल येईल आणि त्यांच्या मुलाला अक्कल येईल असं वाटतंय.
कळंब्यातील दवाखान्यासह ठिकठिकाणी गर्भलिंग निदान आणि गर्भपात होत असल्याच्या तक्रारी जिल्हाधिकारी आणि आरोग्य विभागाकडे दाखल झाल्या होत्या. त्यानुसार बुधवारी कळंबा इथल्या साई मंदिर परिसरात असणाऱ्या श्रद्धा हॉस्पिटल आणि करवीर तालुक्यातील वडणगे पाडळी इथं बुधवारी पोलिसांच्या मदतीनं आरोग्य विभागानं स्टिंग ऑपरेशन करून गर्भलिंग निदान प्रकरणाचा पर्दाफाश केला. या प्रकरणात श्रद्धा हॉस्पिटलच्या डॉक्टर दीपाली ताईंगडे, गर्भपाताच्या गोळ्या विक्री करणाऱ्या सुप्रिया माने राहणार रायगड कॉलनी कळंबा आणि धनश्री भोसले राहणार शिंगणापूर अशा तिघींना ताब्यात घेतलं असून त्यांना आज जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं.
काल <clears throat> Karveer police Thane हद्दीमध्ये कळंबा येथील श्रद्धा हॉस्पिटलमध्ये एक महिला डॉक्टर अवैधरित्या गर्भपात करत असून गर्भलिंग चाचणी आणि गर्भपाताच्या गोळ्या यांची विक्री करते अशी माहिती मिळाल्यामुळं सदर हॉस्पिटलवरती रेड करण्यात आलेली आहे. संबंधित रेडकरता आरोग्य विभाग, माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि आरोग्य विभागानं आमच्या संयुक्त कारवाईमध्ये सहभाग घेऊन त्यांनी पण टीम तयार केली होती. त्या अनुषंगानं ती कारवाई केलेली आहे. त्या महिलेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि तिथे मिळालेला मुद्देमाल सीज करण्यात आलेला आहे. त्यानंतर वरणगे पाडळी या ठिकाणी बोगस डॉक्टर बनून दोन महिला MTB ज्या गर्भपाताच्या गोळ्या वापरल्या जातात त्या परवानगी नसताना, परमिशन कोणतीही नसताना अवैधरित्या त्या गोळ्या विकताना मिळून आल्या. तीही कारवाई आरोग्य विभाग आणि करवीर पोलिसांनी संयुक्तरित्या केलेली आहे. त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ह्या दोन्ही महिला आरोपींना आज हजर करून PC घेऊन पुढील तपास करत आहोत. सर्व नागरिकांना एक विनंती आहे की अशा प्रकारे कोणीही अवैधरित्या गोळ्या देत असेल किंवा गर्भलिंग चाचणी, गर्भपाताचे प्रकार करत असेल तर या प्रकाराबद्दल काही माहिती असल्यास तुम्ही प्रशासनाला माहिती देऊन सहकार्य करायचं आहे, ही विनंती. जय हिंद.
आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. गेले कित्येक महिने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात वाद सुरू आहे. यावर आता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. कर्नाटकनं अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठावरील जिल्ह्यांना किती फटका बसेल याचा अभ्यास करण्याची जबाबदारी राज्य सरकारनं रुरकी इथल्या राष्ट्रीय जलविज्ञान संस्थेकडे दिली आहे. या संस्थेचा अहवाल आल्यानंतर राज्य सरकार अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आपली भूमिका जाहीर करेल, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. तसंच लवादानं डिसेंबर 2010 मध्ये दिलेल्या निवाड्यात या धरणाची उंची वाढवण्यास मान्यता दिली होती, पण त्याविरोधात आंध्र प्रदेश आणि तेलंगणा सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयानं लवादाच्या निर्णयाला स्थगिती दिली असून ही स्थगिती अद्याप कायम असल्याचं ते म्हणाले.
तेलंगणा राज्य ज्यावेळी स्वतंत्र झालं तर त्यांनी सांगितलं की या लवादाचा निर्णयाचा परिणाम आमच्या राज्यावर सुद्धा होणार आहे. आता मी नवीन राज्य असल्यामुळे याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्या मागणी अनुसरून माननीय सर्वोच्च न्यायालयानं आता त्या निवाड्याला स्थगिती दिलेली आहे आणि त्यामुळे या स्थगितीमुळे कुठल्या प्रकारची याच्यामध्ये अधिसूची केंद्र सरकारनं काढलेली नाही आहे.
गेले कित्येक वर्ष अडकलेल्या छत्रपती शिवाजी स्टेडियम जलतरण तलावाचं जिल्हा नियोजन समितीच्या 81 लाख रुपयाच्या निधीतून गेल्या 6 महिन्यापासून नूतनीकरणाचे काम सुरू आहे. सदर कामाची मुदत संपत आली तरीही कामे प्रलंबितच आहेत. ही प्रलंबित कामे लवकरात लवकर पूर्ण करा अशी मागणीचे निवेदन आज kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना देण्यात आलं. येत्या 1 एप्रिल पर्यंत सर्व सुविधांनी परिपूर्ण असा छत्रपती शिवाजी स्टेडियम जलतरण तलाव नागरिकांना पोहण्यासाठी खुला झाला नाही तर आम्ही कार्यालयाला टाळा ठोकणार असा कडक इशाराही यावेळी कृती समितीच्या वतीनं देण्यात आला.
आज शिष्टमंडळात ना बोला.
क्रीडा अधिकारी अडसुळे मॅडम आणि PWDचे अधिकारी आशिष पाटील साहेब उपस्थित होते. ह्या दोघांनी आम्हाला आश्वासित केले की 1 एप्रिलपर्यंत टँक सर्वसामान्यांसाठी खुला करून देतो. कलेक्टर साहेबांनी त्यांना सूचना केलेल्या आहेत, सामान्य नागरिकांसाठी लवकरात लवकर टँक खुला करून द्या. आज आम्ही त्यांच्याकडे एवढीच मागणी केली आहे की kolhapur शहरामध्ये खाजगी सगळे दोनच तलाव सुरू आहेत, त्यांचे रेट आहेत 70 रुपये आणि 118 रुपये. सामान्य नागरिकांना ते तिकीट परवडणार नाही आणि ह्या टँकवरती kolhapur शहराच्या मध्यवस्ती असल्यामुळं सामान्य घरातील मुलं ह्या टँकमध्ये पोहायला शिकतात. म्हणून आम्ही त्यांना विनंती केली की 15 मार्चला आपण टँक सुरू करा, पण काही तांत्रिक अडचणी जर निर्माण झाल्या तर 1 एप्रिलला टँक सुरू करतो असं आश्वासन आम्हाला PWDचे अधिकारी आणि क्रीडा अधिकारी आश्वासित केलेलं आहे. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आता इथून निघालेलो आहे. जर त्यांनी 1 एप्रिलला टँक सुरू केला नाही तर आम्ही क्रीडा अधिकाऱ्याला कुलूप घालणार, क्रीडा PWD ऑफिसला कुलूप घालणार आणि वेळ पडली तर आम्ही कलेक्टरांच्या साहेबांच्या केबिनलाही कुलूप घालू. कारण कलेक्टर साहेबांची जबाबदारी आहे, कलेक्टर साहेब ह्या ट्रस्टचे प्रमुख आहेत, त्यांनी हे काम लक्ष घालून पूर्ण करून घ्यायला पाहिजे. आणि पालकमंत्री महोदय असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांनी पण ह्या कामामध्ये लक्ष घालून सामान्य नागरिकांना तलाव लवकरात लवकर खुला करून द्यावा. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमची ग्राउंडची जी परिस्थिती झाली आहे, 1,82,000 रुपये खर्च होऊन ते काम अपूर्ण आहे आणि ते काम झालं आहे की नाही सामान्य नागरिकांना कळत नाही. अशी परिस्थिती तलावाची आम्ही होऊन देणार नाही.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्लीत ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते झालेल्या सत्कारांनी पवारांनी शिंदेबद्दल केलेल्या कौतुकामुळे महाविकास आघाडीमध्ये एक नव्या वादाची ठिणगी पेटली आहे. पवारांच्या या कृतीवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांच्यावर टीका केली. यावर आता शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी संजय राऊतांवर निशाणा साधलाय. संजय राऊत कधी समाजातून निवडून आले आहेत का? कधी त्यांनी निवडणूक लढवली तर आहे का? अशी घणाघाती टीका त्यांनी यावेळी केली.
संजय राऊत हा बेअक्कली माणूस आहे आणि रिकामटेकडा आहे. तो कधी समाजातून निवडून आलाय का हो? कधी त्याला काय निवडणूक त्यांनी लढवली आहे का? आता तुम्ही का त्या विषयाला एवढं महत्त्व, त्याला संजय राऊताला महत्त्व देता मला माहीत नाही. फालतू माणूस आहे तो, त्याला काय एवढं महत्त्व द्यायचं? बाकी कुठल्या संस्थेने तो कार्यक्रम घेतला मला माहीत नाही. जर कॉमन प्लॅटफॉर्मवर दोन नेते येतात अवॉर्ड फंक्शनसाठी, त्याच्यामध्ये वाईट वाटायचं कारण काय?
शेगाव शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील अपघाताचं आणि वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढले. त्यामुळे बांधकाम विभागाच्या आणि पालिकेच्या हद्दीतील अतिक्रमणं काढण्याची मागणी ही नागरिकातून आणि प्रवाशांमधून केली जात होती. शहरातून जाणाऱ्या नेवास गेवराई, पांढरी पूल, आखेगाव यांच्या हद्दीमध्ये रस्त्यांच्या बाजूला असलेली अतिक्रमणं नागरिकांनी स्वतःहून काढण्यास सुरुवात केली. गेल्या 53 वर्षापासून kolhapurची एकही इंच वाढ झाली नाही, पण आता मात्र हद्दवाढ करूनच घेणार असा पावित्रा हद्दवाढ कृती समितीनं घेतला आहे. पण याला शहराच्या आसपासच्या गावातील लोकप्रतिनिधी तसंच नागरिकांनी तीव्र विरोध केला आहे. kolhapur शहराचा शाश्वत विकास आम्हाला दाखवा तर कुठं आम्ही विचार करू. ही हद्दवाढ करून आमच्या जमिनीवरती आरक्षण टाकणार आणि त्या ठिकाणी सिमेंटची जंगलं उभा करणार आणि आमचा मुळशी पॅटर्न होणार, असं वक्तव्य वडणगे गावचे माजी सरपंच सचिन चौगुले यांनी केलं.
ते वडणग्याचं उदाहरण द्यायचं झालं तर जवळजवळ 950 हेक्टर कार्यक्षेत्र आमचं आहे. 950 हेक्टरमध्ये 100 हेक्टरचं गावठाण असेल, उरलेलं 850 हेक्टर शेत जमीन आहे. काय झालं kolhapur महानगरपालिका हद्दीत बघितले तुम्ही की शेतकऱ्यांच्या शेतीवरती आरक्षण टाकून ती शेती पुन्हा त्याच कारभारी नगरसेवकांनी कमी मोबदल्यात घ्यायची आणि पुन्हा त्यावर आरक्षण उठवून ते प्लॉटिंग पाडून विकायचं किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्स करायच्या. ही पद्धत इथे येणार आहे आणि आमचा मुळशी पॅटर्न होणार आहे. लांबचं राहू दे, आपल्या kolhapur जिल्ह्याचं उदाहरण सांगतो. चांगल्या हेतून दिग्विजय खानविलकरांनी त्या ठिकाणी गिरोलीला पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला आणि kolhapur आत सगळ्या उद्योजकांनी, सगळ्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी फार्म हाऊससाठी जागा घेतल्या आणि मूळ मालक जो शेतकरी होता तर त्या फार्म हाऊसवर वॉचमन म्हणून काम करतोय. म्हणजे अशा अवस्था आमची होणार आहे.
माणसाच्या मनामध्ये खरोखरच जिद्द असेल तर असाध्य गोष्टीही साध्य करता येतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे निपाणी तालुक्यातील आडी येथील अंजली सुरेश भोसले ही मुलगी देवचंद महाविद्यालयात 12वी कला शाखेत शिक्षण घेत आहे. गेल्या एक वर्षापासून ती कर्करोगावर उपचार घेत आहे. ऐन परीक्षा तोंडावर असताना हा आजार तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बळावला होता. यासाठी बेंगलोर इथं तिच्यावर उपचार देखील सुरू होते. मात्र जिद्दीच्या जोरावर अंजली ही आजारातून सावरत 12वीची परीक्षा देत आहे. तिच्या या जिद्दीचं सर्वत्र कौतुक होतंय. आता सांगलीतून एक मोठी बातमी समोर येते. सांगलीतल्या पेठनाक्याजवळ एका कारखान्याच्या गोदामाला भीषण आग लागली. सकाळी 6च्या सुमारास लागलेली ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागले असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर येतंय. या आगीमध्ये कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याचं देखील समजतंय. घटनास्थळी 5 ते 6 अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्यानं ही आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. या आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले. आता वुमन्स प्रीमियर लीगचा तिसरा हंगाम 14 फेब्रुवारीपासून सुरू होतोय. पहिले 2 हंगाम यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर सर्वांना तिसऱ्या हंगामाची आतुरता लागून राहिली होती. WPL मध्ये एकूण 5 संघ सहभागी होतात. यावेळी देशातील 4 शहरांमध्ये या स्पर्धेचे सामने खेळले जातील. WPL हंगामाचा पहिला सामना 14 फेब्रुवारी रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू यांच्यामध्ये वडोदरा येथील कोटांबी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. तर या हंगामाचा अंतिम सामना 15 मार्च रोजी खेळला जाईल. WPL मध्ये एकूण 5 संघ सहभागी होतात. यावेळी देशातील 4 शहरांमध्ये या स्पर्धेचे सामने खेळले जातील. WPL हंगामाचा पहिला सामना 14 फेब्रुवारी रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू यांच्यामध्ये वडोदरा येथील कोटांबी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. तर या हंगामाचा अंतिम सामना 15 मार्च रोजी खेळला जाईल. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.